आज आपण एक अशी घटना बघणार आहोत ज्याच्यामध्ये वाद होता एकाचा, देवाणघेवाण होती दुसऱ्याची आणि जीव मात्र गेला तिसऱ्याचा. म्हणजे घरामध्ये बायकोच्या डोहाळे जेवणाची लगबग चाललेली होती आणि याच वेळी घरातील लोकांच्या समोर त्या पतीची हत्या होते. मनाला चटका लावून जाणारी आजची घटना आहे आणि ती घडलेली आहे नागपूर या ठिकाणी. नागपूर शहर आहे आणि त्या ठिकाणचं जात तरोडी हा परिसर आहे. या परिसरातलं इंदिरानगर क्रमांक 3 या भागामध्ये तारीख आहे 21 फेब्रुवारी 2024, वार होता बुधवार आणि साधारणपणे रात्रीच्या 10-11ची वेळ होती आणि एका व्यक्तीची हत्या झाल्याची माहिती शहरातील इमामवाडा पोलीस स्टेशनला समजलेली होती, कोणीतरी सांगितलेलं होतं. आता पोलीस त्यानंतर घटनास्थळी पोहोचतात. एक 23-24 वर्षाचा तरुण जो आहे तो तरुण रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला होता आणि सगळे नातेवाईक त्या ठिकाणी रडत होते आणि ज्या महिलेचं डोहाळेचं जेवण होतं तिच्याच पतीची हत्या झालेली होती. त्या पतीचं नाव होतं महेश विठ्ठल बावणे आणि पोलिसांनी तो जो मृतदेह आहे तो मृतदेह ताब्यात घेतलाय. महेश यांच्या पोटावरती, शरीरावरती तीक्ष्ण हत्यारानं वार करण्यात आले होते आणि पोलिसांनी बॉडी जी आहे ती पोस्टमार्टमसाठी पाठवलेली आहे आणि तपासाला आता सुरुवात होते. एवढा चांगला कार्यक्रम चाललेला होता, सगळं काही आनंदाने वातावरण होतं, मग ही हत्या का घडली होती? त्याचं धक्कादायक कारण समोर येतं. सध्या नागपुरामध्ये सतत काही ना काहीतरी गुन्हेगारीचे प्रकार सुरू असतात आणि पाठीमागच्या काही दिवसापासून जवळजवळ रोज या ठिकाणी हत्याकांड घडतं आहे. तर या नागपूरमध्ये शहरातील इमामवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जात तरोडी परिसर आहे, त्या ठिकाणी बावणे परिवार राहतो आहे आणि या परिवारामध्ये महेश विठ्ठल बावणे, त्यांच्या पत्नी प्रिया आणि यांचं 1.5 वर्षापूर्वी लग्न झालेलं आहे. या पती पत्नींचा सुखाने संसार चालू होता आणि महेश यांचे वडील जे आहेत ते रेल्वे विभागामध्ये कामाला होते आणि त्यांच्यानंतर अनुकंपा तत्वावरती या जागी महेश यांचं म्हणजे त्यांना नोकरी लागलेली होती आणि सगळं काही सुरळीत होतं, आनंदाने होतं, सुखामध्ये होतं. याच्यामध्येच अजून एक आनंदाची बातमी आली. यांच्या घरात लहान बाळाची चाहूल लागलेली होती आणि आता ही चाहूल लागली, आनंदाचं वातावरण अजूनच वाढलेलं आहे आणि आता लहान बाळाची पावलं घरामध्ये येणार आहे. त्यामुळे आता घरामध्ये काही दिवसांनी म्हणजे आता ते एक सिच्युएशन असते त्या पद्धतीनं सुरू झालं. सगळ्यांना एक प्रत्येकाला एक मनामध्ये एक आनंदाचा उमाळा फुटतो की आता आपल्या घरात दुडूदुडू धावणारी पावलं येणार आहेत वगैरे. हे म्हणजे मानसिकताच ती वेगळी असते. त्या वातावरणामध्ये हे पती पत्नी आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत आणि त्यानंतर मग या घरामध्ये पत्नीच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम घ्यायचं ठरवलेलं होतं आणि याची सगळी तयारी महेश यांनी केलेली होती. 21 फेब्रुवारी 2024ला बुधवारी हा सगळा कार्यक्रम चाललेला होता. त्याची सगळी पूर्वतयारी चाललेली होती आणि नातेवाईक, पाहुणे रावळे वगैरे सगळ्या मंडळींना आमंत्रण देण्यात आलेलं होतं. आता संध्याकाळच्या वेळी पत्नीच्या हातावरती मेहंदी काढण्यासाठी जवळच राहणारी एक तरुणी जी आहे ती तरुणी त्या ठिकाणी आली होती आणि ती महेशजींच्या पत्नीच्या हातावरती रांगोळी आपलं मेहंदी काढत होती. आता महेश, त्यांचा भाऊ हे सगळी मंडळी त्या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये व्यस्त होते. आता महेश यांची आईसुद्धा पाहुण्या रावळ्यांची देखभाल वगैरे, म्हणजे घरातली सगळी नातेवाईक मंडळी जी आहेत ती पाहुण्या रावळ्यांची देखभाल वगैरे ह्या सगळ्यामध्ये चाललं, सगळं आनंदामध्ये सुरू होतं. आता पती पत्नीसुद्धा आनंदामध्ये होते आणि लवकरच ते आईबाबा होणार होते. मोठी जबाबदारी त्यांच्यावर येणार होती, संसार बहरणार होता आणि संसारामध्ये अजून एकाचं आगमन होणार होतं. आणि याच सुमारास यांच्या बाजूला राहणारे शंकर उर्फ शेरू भोलासिंह राठोड यांचं वय साधारण 52च्या आसपासचं आहे, तर ते या कार्यक्रमात आलेले होते. आता राठोड यांचा व्याजानं पैसे देण्याचा धंदा होता आणि त्यांनी मेहंदी काढणाऱ्या तरुणीच्या घरच्यांना काही काळापूर्वी म्हणजे पैसे कर्ज स्वरूपात दिले होते आणि ते पैसे मागण्यासाठी शंकर उर्फ शेरू भोलासिंग राठोड हे महेश बावणे यांच्या कार्यक्रमात आले आणि ते त्या मेहंदी काढणाऱ्या तरुणीला पैसे मागायला लागलेले होते. आता त्यानंतर मग या ठिकाणी ते शंकर उर्फ शेरू जे आहेत त्यांनी त्या तरुणीला किंवा त्या महिलेला शिवीगाळ करायला सुरुवात केली, पैसे मागायला सुरुवात केली होती आणि यामुळे शाब्दिक वादाने म्हणजे वाद वाढलेला होता आणि जोरजोराने भांडणं सुरू झालेली होती. आता जर पैसे वेळेवरती दिले नाही तर मी बघून घेईल अशा पद्धतीची धमकी शंकर यांनी दिलेली होती. आता हे सगळं पाहुणे रावळ्यांच्यामध्ये चाललं होतं आणि महेश जे आहेत त्यांनी मग शंकर यांना समजावण्याचा प्रयत्न केला आणि महेश यांनी सांगितलं की तुमचा जो काही वाद असेल तो आता आमच्या घरामध्ये काढू नका, घरामध्ये आनंदाचं वातावरण आहे, तो वाद तुम्ही नंतर मिटवा आणि घरात कार्यक्रम आहे त्याच्यामुळे मग महेश यांनी शेरू यांना रोखलेलं होतं. आता या गोष्टीचा प्रचंड राग त्या राठोड यांना आला आहे आणि त्यानंतर त्यांना राग आलाय, संताप आलाय आणि मग तुला देखील बघून घेतो अशा पद्धतीची धमकी दिली आणि मग ते शंकर राठोड आणि महेश यांच्यामध्ये पण वादाला सुरुवात झाली होती. घरामध्ये मंगलमय वातावरण होतं पण त्यातही आता शिवीगाळीला सुरुवात झाली होती आणि त्याच्यानंतर मग शंकर उर्फ शेरू यांचा मुलगा ऋतिक शंकर राठोड यालासुद्धा बोलवण्यात आलेला आहे आणि नंतर हा वाद इतका वाढला, इतका वाढला आणि या वादामध्ये, या भांडणामध्ये ते जे पितापुत्र आहेत तर त्या पितापुत्रांनी त्यांच्या खिशामधून चाकू काढला आणि सर्वांच्या समोर महेश यांच्यावरती, त्यांच्या छातीवरती, शरीरावरती वार करायला सुरुवात केली आणि भर कार्यक्रमात हा सगळा रक्तरंजित प्रकार सुरू होता. आता काही क्षणातच महेश जे आहेत ते खाली जमिनीवरती कोसळलेले आहेत आणि क्षणभर काय होतं हे कोणाला काही कळलेलंच नाही आहे आणि अगदी काही काही क्षणामध्ये हा सगळा प्रकार घडलेला होता. आता तरुण रक्ताच्या थरोळ्यात पडलेला आहे. आता ते पाहिल्यानंतर त्यांच्या घरच्यांनी, नातेवाईकांची अवस्था काय झाली असेल, आपण आलोय कशासाठी आणि घडलंय काय, आता या सगळे प्रचंड भीती निर्माण झाली, दहशत निर्माण झाली. डोहाळे जेवणाचा कार्यक्रम राहिला बाजूला आणि हा रक्तरंजित खेळ सुरू झालेला होता आणि महेश यांच्यावरती प्रचंड वार करण्यात आले आणि त्यानंतर ते पितापुत्र जे आहेत त्यांनी त्या ठिकाणावरून पळ काढलेला आहे, ते पसार झालेले आहेत. आणि त्यानंतर नागरिकांनी मग म्हणजे महेशच्या आईवडील म्हणजे महेशचे जे काही नातेवाईक आहेत तर त्या नातेवाईकांनी लगेच महेश यांना दवाखान्यामध्ये दाखल केलं होतं. स्थानिक पोलिसांनाही माहिती दिलेली होती, पण उपचारापूर्वीच महेश यांचं निधन झालेलं होतं.
त्यांची हत्या झालेली आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचलेत, सगळी माहिती घेतलेली आहे आणि त्यांनी मग आरोपीच्या शोधामध्ये पथक रवाना केलेलं आहे. आता पोलिसांनी मारेकरी शेरू याला नंदनवन या ठिकाणावरून ताब्यात घेतलं आणि मुलगा फरार होता. नंतर मला वाटतं की आता ही माहिती तुमच्यापर्यंत येईपर्यंत मुलगाही सापडलेला असेल. तर अशा पद्धतीनं हा सगळा प्रकार घडलेला होता. आता या सगळ्या घटनेमध्ये यांना आता पकडलं आहे, त्याच्यानंतर त्यांच्यावरती काही कारवाई सुरू होईल, त्यानंतर मग कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होईल आणि सन्माननीय न्यायालय यांना जी शिक्षा द्यायची ती शिक्षा देईल. पण जी हानी या परिवाराची झाली ती भरून कशी निघणार? म्हणजे बाळाच्या जन्माच्या अगोदरच त्याच्यावरील पिताचं, वडिलांचं जे छत्र आहे ते छत्र हिरावून घेतलं गेलं. बायकोच्या डोहाळा जेवणाच्या दिवशीच पतीचा मृत्यू झाला आहे, पतीची हत्या झालेली आहे. आणि या प्रकरणात अशीही माहिती समोर येते की ज्या महिलेवरून हा वाद झाला होता ती महिला मयत व्यक्तीच्या जवळचीच नातेवाईक होती किंवा नातेवाईक होणार होती. आता याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांच्यावरही अगोदरच अनेक गंभीर गुन्ह्यांचे आरोप होते. आता ते व्याजानं पैसे देण्याचा व्यवसाय सध्या करत होते अशी माहिती समोर येते. पण जी घटना आता समोर आली ती अत्यंत दुर्दैवी आहे आणि अत्यंत विदारक अशा पद्धतीची आहे. आता या सगळ्या हत्येमागे हेच कारण आहे का इतर अजून काही कारणं होती, तर याचाही तपास नंतर भविष्यामध्ये समोर येईलच. फक्त जे आतापर्यंत समोर आलं ते तुमच्यासमोर मांडलेलं आहे. आता या सगळ्या प्रकरणामधून धडा काय मिळतो, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की या ठिकाणी तात्कालिक राग जो असतो त्या रागातून किती बरबादी होऊ शकते हे या घटनेवरून लक्षात येतं. आणि त्यामुळे जर समजा एखाद्या व्यक्तीबद्दल राग आला, एखाद्या व्यक्तीबद्दल वादावादी झाली आणि प्रचंड राग आला, काय करावं सुचत नसेल, त्या ठिकाणी आपण दोन पावलं पाठीमागं घेतली पाहिजेत आणि त्या ठिकाणापासून किंवा त्या व्यक्तीपासून दूर गेलं पाहिजे, जेणेकरून रागाच्या भरामध्ये आपल्याकडून काहीही चुकीचं काम होता कामा नये. कारण राग ही अशी आग आहे जी काही वेळात शांत होते, पण ती आग असताना ती जर त्याच्यामुळे जर काय अघटित घटना घडली तर मात्र संसारच्या संसार उद्ध्वस्त होतात. तर ह्या गोष्टी आम्ही प्रत्येकाने लक्षात घेतल्या पाहिजेत आणि याच्यातनं दूर राहिलं पाहिजे. याच्याबद्दल तर तुमचं मत किंवा तुम्ही या भागातील असाल आणि तुम्हाला जर या घटनेबद्दलची माहिती असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.